साताऱ्यातील शिक्षणाचा मानबिंदू, सातारा एज्युकेशन सोसायटीचे कै. सौ सुमन ढेकणे कॉलेज ऑफ फार्मसी. आधुनिक शिक्षण प्रणाली, अद्ययावत लॅब्स आणि गुणवत्तापूर्ण अध्यापन यांचा संगम.
येथे विद्यार्थ्यांना केवळ पदवीच नव्हे, तर वैद्यकीय क्षेत्रात उज्ज्वल भविष्य घडवण्याची दिशा दिली जाते. अनुभवी प्राध्यापक, संशोधनाला प्रोत्साहन देणारे वातावरण आणि दर्जेदार प्लेसमेंटची खात्री, हेच आहे आमचे वैशिष्ट्य.
तुमच्या फार्मसी करिअरची खरी सुरुवात इथेच होते.
अभ्यासक्रम: औषध निर्माणशास्त्र पदविका, डिप्लोमा इन फार्मसी. अभ्यासक्रम कालावधी: 2 वर्ष अधिक 3 महिने प्रशिक्षण. प्रवेशक्षमता 60. पात्रता: 12वी सायन्स पास.
सीईटी अथवा इतर प्रवेश परीक्षा आवश्यक नाही.
Email ID sspspharmacy@gmail.com. Contact number 02162284040, 9816479856, 9890618164.
Website sspspharmacy.co.in.
आजच संपर्क साधा आणि तुमचा यशस्वी भवितव्य निश्चित करा. कै. सौ सुमन ढेकणे कॉलेज ऑफ फार्मसी, Anant English school शेजारी, शिवाजी उदय मंडळासमोर, मंगळवार पेठ, सातारा.